आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अर्थसंकल्पानंतर देशात काय स्वस्त आणि काय महाग होणार? केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज शनिवारी संसदेत देशाचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामधून कोणत्या मोठ्या घोषणा करण्यात येणार याकडे अनेकांचं लक्ष लागलं होतं. त्यानंतर अर्थमंत्री सीतारामन यांनी अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसह महिलांसाठी मोठ्या घोषणा केल्या आहेत. यावर्षीच्या अर्थसंकल्पात केंद्र सरकारनं शेती, उत्पादन, रोजगार, सूक्ष्म, मध्यम आणि लघु उद्योग, ग्रामीण भागाचा विकास आणि संशोधन या क्षेत्रावर भर दिल्याचं पाहायला मिळालं. नवीन करवाढीमुळे इतर उत्पादनांच्या किमती वाढू शकतात, त्यामुळे आजच्या अर्थसंकल्पानंतर कोणत्या वस्तू स्वस्त आणि कोणत्या महाग होऊ शकतात हे जाणून घेऊया. काय स्वस्त? केंद्रीय अर्थसंकल्पांमध्ये टीव्ही, मोबाईल, औषधं आणि इलेक्ट्रिक कार स्वस्त होणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. तसेच एलईडी, एलसीडी टीव्ही, चामड्याच्या वस्तूही स्वस्त होणार आहेत. त्यासोबतच या अर्थसंकल्पामध्ये आरोग्य व्यवस्थेकडे विशेष भर देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये छत्तीस जीवनावश्यक वस औषधांना करामध्ये सूट देण्यात आली आहे. त्याचबरोबर कॅन्सरची औषधं स्वस्त होणार असून कॅन्सरच्या छत्तीस औषधांवरची कस्टम ड्युटी हटवली आहे. काय महाग? यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये अनेक वस्तूंच्या किमती वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यात प्रामुख्यानं घराच्या किमतीमध्ये वाढ होणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. तसेच मोठे टीव्ही, बऱ्याच आवश्यक वस्तूंवर सीमाशुल्क कमी सूट दिली जाणार आहे. विशेषतः तंत्रज्ञान आणि उत्पादन क्षेत्रामध्ये महागाई होणार असल्याचा संकेत या बजेटमधून मिळत आहे.
Udan regional connectivity schemes. Udan has enabled one point five crore middle-class people to meet their aspirations for speedier travel. The scheme has connected eighty-eight ports, airports, and operationalized six hundred nineteen routes. Inspired by that success, a modified Udan scheme will be launched to enhance regional connectivity to hundred twenty new destinations and carry four crore passengers in the next ten years. four crore additional passengers in the next ten years. The scheme will also support helipads and smaller airports in hilly, aspirational and northeast regional districts. Greenfield airports will be facilitated in Bihar to meet the future needs of the state. These will be These will be, these will be in addition to the expansion of the capacity of Patna Airport and a brown, brownfield airport in Bihta. Western Kosi Canal project in Mithilanchal. Financial support will be provided for the Western Kosi Canal E R M project, benefiting a large number of farmers cultivating over fifty thousand hectares of land in the Mithilanchal region of Bihar. Mining sector reforms. Mining sector reforms, including those for minor minerals, will be encouraged through sharing of best practices and institutions of a state mining index. A policy for recovery of critical minerals from tailings will be brought out.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.